पाकिस्तानच्या ताब्यातून मायदेशात दाखल झालेले भारतीय हवाई दलाचे विंग कमांडर abhinandan यांचा जोश कायम आहे. विमानाच्या कॉकपिटमध्ये कधी बसतो त्यांना असं झालंय. आपल्याला लवकरात लवकर विमान उडवायचं आहे असं abhinandan यांनी हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय. दरम्यान संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी काल abhinandan यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. विंग कमांडर abhinandan यांच्या बरगड्यांना आणि मणक्याला दुखापत झाली. लष्कराच्या रुग्णालयात abhinandan यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि यातून त्यांची दुखापत समोर आली. abhinandan हे 60 तासांवर अधिक वेळ पाकिस्तानच्या ताब्यात होते, त्यामुळे abhinandan यांचं MRI scan करण्यात आलं. abhinandan यांना कोणतीही गंभीर इजा झालेली नाही, पण त्यांच्या मणक्याच्या खालच्या बाजूला आणि बरगड्यांमध्ये दुखापत झाली अशी माहिती सूत्रांकडून समजली. मिग-21 मधून पॅराशूटने उतरल्यानंतर abhinandan यांना पाकव्याप्त काश्मीरमध्ये नागरिकांनी घेरत मारहाण केली होती. या झटापटीत त्यांच्या बरगड्यांना मार लागला होता. दरम्यान abhinandan यांच्या आणखी काही वैद्यकीय चाचण्या घेण्यात येणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.